एक एक्सपेरिमेंट करून बघणार आहे. हे रवा सँडविच बॅटर आहे. हसू नका बरं का कोणी माझ्यावर. करून बघणार आहे मी, झालं तर झालं, काहीतरी वेगळं. ए थांब, हा बघ, घे धर. इकड नाही आहे, इकड नाही आहे. याला ते जागा करते ना.
बाकी काही नाही, आपल्याला काही तरी खायला मिळेल ना.
काहीतरी आता बघू, काहीतरी होतंय, काय होतंय ते. त्यावर टाकलंय मी अंड, थोडंसं शिजण्यासाठी त्याला स्प्रेड करते. ए ए जाऊ नको तिकडे. तिखट मीठ टाकते त्यावरती. रवा सँडविच.
अंडा मॅगी पिझ्झा कर ना.
हा.
अंडा मॅगी पिझ्झा.
आता ते नाही होणार. आता हे रवा सँडविचचं आहे ना, त्याचं करते. त्यावर अंड फेटून टाकलंय. आता तिखट मीठ मस्त. बघूया कसं होतंय ते. मिठाचं कुठे गेलं? थांब, मी बघते आता. मीठ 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 सापडलं. आता हे होऊ दे. तेल टाकते मी. शिजलं ना छान. हे पण शिजेल याबरोबर, हे पण शिजेल मस्त. मी त्यावर झाकण ठेवलं होतं. आता बघूया झालं आहे की नाही. यस, शिजलं आहे. आता उलटं करते. वाव, हा थोडंसं ते अंड पण शिजलंच आहे, पण केलं आहे उलटं. आता इकडनं बाजूने छान ब्राऊन व्हायला पाहिजे. ब्राऊन झालं की मग बघूया कसं होतंय ते. आता बघूया कसं होतंय ते. झालंय ते. वा, मस्त झालंय. खाली ब्राऊन मस्त एकदम शिजलं असेल ना हे?
हो.
हो ना. देऊया आता पप्पांना, बघू कसं झालंय ते, त्यांना आवडतंय की नाही.
वा, बघूया आता कसं झालं ते. खाऊ का थोडंसं? अंड्याचा भाग घेते, अंड्याचा. भारीच. तुम्ही पण बनवा आणि खा आणि मला सांगा कॉमेंट्समध्ये की कसं झालं आहे ते.